कुणकेश्वर महाराज की! महिला शक्तीचा, महिला शक्तीचा!
तर मुलासारखं फुलं आहेत ती, तर त्याला इजा कुठे होणार नाही याची आपण काळजी घेऊया. मनसोक्त तिकडे फिरूया. तिथे सुद्धा या आपल्या मुलींचा एक डान्स होईल आणि त्याचा व्हिडिओ वगैरे करून आपण त्यांना जगात पाठवूया सगळीकडे. मोठ्या होऊन देत खूप, त्यांची मंगळागौर फार मोठी होऊन अगदी जगभरात जाऊन देत.
माध्यमातून आम्हाला माधवीची व्यथा मांडायची आहे. माधवी ही इतर स्त्रियांसारखीच आई वडिलांच्या संस्कारात प्रेमाने, आनंदाने लहानाची मोठी झालेली. इतर मुलींसारखीच हौशी, नटण्या सजण्याची आवड असणारी. माधवी लग्नासाठी अनुरूप झाल्यावर एका सुशिक्षित, देखण्या आणि सुस्वारी मुलाशी तिचं लग्न झालं. लग्नात उभयतांचे खूप कौतुक झाले. दृष्ट लागण्यासारखा त्यांचा संसार. पण खरंच दृष्ट लागली. ती काळी रात्र आली. नियतीने तिच्या पतीला तिच्यापासून हिरावून नेलं. अवघ्या काही दिवसांचा त्यांचा संसार. पण आता तिच्या रूढींचा डाग लागला होता. आपल्या समाजात विधवा होणे म्हणजे पाप आहे की काय, याचा प्रत्यय प्रत्येक क्षणी येऊ लागला. पुरापार चालत आलेल्या रूढी परंपरांचा पालया आजही या समाजात आहे. माधवीला अनेक शुभ कार्यात जाणून बुजून डावलले गेले. तिच्यासारख्या अशा अनेक स्त्रिया आपल्या समाजात आहेत. इच्छा असून सुद्धा अशा शुभ कार्यात सहभागी होऊ शकत नाही. पण ह्याच बुरसटलेल्या विचारांना सुरुंग लावून आम्ही मैत्रिणी आमच्या वसाहतीमधील अशा अनेक स्त्रियांना हळदी कुंकू, मंगळागौर सारख्या अनेक शुभ कार्यात आग्रहाने सामावून घेत आहोत. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना हीच विनंती करीत आहोत. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे, हेच आमचे मागणे.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, ह्या गावचा त्या गावचा शिक नाही आता तोळ नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, ह्या गावचा त्या गावचा काका नाही आला, बागड नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
फुगाडी चमचम करतीया फुगाडी, फुबाई फुगाडी चमचम करतीया फुगाडी.
पाटबाई पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. पाटबाई पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. पाटबाई पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट.
फुबाई फुगाडी चमचम करतीया फुगाडी, फुबाई फुगाडी चमचम करतीया फुगाडी. फु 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 फु. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे.
गडन घागर फुगतिया, मागन मोर झुकतिया.
गडन घागर फुगतिया, मागन मोर झुकतिया.
नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे.
नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे.
मिरची का मिरची, खुर्ची का मिरची, सासू मारीते, सासू मारीते. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासरा बोलावतो, सासरा बोलावतो. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, हे बोलावताय, हे बोलावताय. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची.
अगं नको ग, तुम्ही घ्या. बरं घेते हा.
रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर, रिमझिम पावसात थुई थुई नाचे मोर, रावांचे नाव घेऊन पुजते मंगळागौर.
काचकिरडा खेळा ग. काचकिरडा पायमोरडा, काचकिरडा पायमोरडा, पायावर पडला पायमोरडा, किती बाई मारडा, काचकिरडा पायमोरडा, पायावरून पाय गेला, पाय झाला लंगडा, काचकिरडा पायमोरडा, काचकिरडा पायमोरडा. चिडून टाकली.
आळुंकी साळुंकी,
आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगड फू बाई पगड फू. गेले होते राना विसरले पाना, पगड फू बाई पगड फू. गेले होते विहिरी विसरले दोरी, पगड फू बाई पगड फू, पगड फू बाई पगड फू, पगड फू बाई पगड फू.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझे सोडे काय ग केलेस, काय ग केलेस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? बहिणीच्या लग्नात बहिणीला दिले, अहो, बहिणीला दिले.
अगं
अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? हे मजा आली ना, खूप मजा आली.
राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल मंदिरी. नथ ठेविली टक्कात, माझ्या गळ्याची शपथ राधे घाल नाकात. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल मंदिरी. बांगड्या ठेविल्या टक्कात, माझ्या गळ्याची शपथ राधे घाल हातात. राधा हसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल मंदिरी. राधा हसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल मंदिरी. आंबा पिकतो, लट गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम, कपाळात भीम, भिंगेल फुटून, पोरी आल्या उठून. आंब्याचे डहाळे, टपटप गळे, कोकणचा राजा बाई झिम्मा झिम्मा खेळे. झिम्मा झिम्मा खेळे, झिम्मा झिम्मा खेळे. किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, आणि गोड बाई आणि गोड. किस बाई किस. कितीच बाई किती, साजण माझा सुसू, आल्या ग बाई गुंजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी, कापूस माझा सरकीचा, पाऊस पडला मोत्याचा. कितीच बाई किती, साजण माझा सुसू, कितीच बाई किती, साजण माझा सुसू. टिंगा ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा. टिंगा ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग डॉक्टर झालाय ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा. लेक माझी ग सून तुझी ग वकील झाली ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग मोठा डॉक्टर ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा. लेक माझी ग सून तुझी ग मोठा खेळी ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा. टिंगा ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा. टिंगा ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा ग पोरी, टिंगा.
खूपच छान.
खालच्या बाजूला या सगळ्यांनी, खाली या.
फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगडी पायलंगडी पायाची माती घालून गेली. पळता पळता काटा रुतला, बाबाजी बाबाजी काटा काढ, बाबाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. बाबाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. आकाबाईचा कोंबडा जाळीखाली झाकला, आकाबाईचा कोंबडा जाळीखाली झाकला, आकाबाईचा कोंबडा जाळीखाली झाकला, आकाबाईचा कोंबडा जाळीखाली झाकला. बाई जोडका बाई जोडका, माझ्यानं जोडका किसवाना, दादाला बायको करवाना. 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 आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झुमा खेळतो. आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झुमा खेळतो. लिंबोरी कपाळात लिंब, गेला कुठून, चोरी आल्या कुठून. लिंबोरी कपाळात लिंब, गेला कुठून, चोरी आल्या कुठून. गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. छाया गुलालाचा भार आमच्या वेड्या झाल्याला. छाया गुलालाचा भार आमच्या वेड्या झाल्याला. गवर बसले न्हायाला, शंकर आले पायाला. गवर बसले न्हायाला, शंकर आले पायाला. शंकर आमचे बेवडे, दीड पावणे. शंकर आमचे बेवडे, दीड पावणे.
नाही नाही आला, नाही नाही आला, नाचून कशी मला बोलावली रात गाजवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलावली रात गाजवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलावली रात गाजवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलावली रात गाजवली पोरी पिंगा. माझा पिंगा घालीत पिंगा पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालीत पिंगा पिंगा ग पिंगा. सुपला सुपाला भाकरी, सुपला सुपाला भाकरी, सुप सुपला सुपाला भाकरी. हे सूप पुण्यात बंदराचं, हे सूप पुण्यात बंदराचं, हे सूप मराठी बंदराचं, हे सूप मराठी बंदराचं. सुपल्या सुपाला भाकरी, सुप सुपल्या सुपाला भाकरी, सुप सुपल्या सुपाला भाकरी. हे सूप पुण्यात नगरीचं, हे सूप पुण्यात नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला भाकरी, सुप सुप सुपल्या सुपाला भाकरी. पैलमा पैलमा गणेश देवा, पैलमा पैलमा गणेश देवा, पैलमा पैलमा.